डहाणूमधून ब्रेकिंग न्यूज आली आहे. डहाणू पोलीस ठाण्यालगत असलेल्या 7 ते 8 दुकानांमध्ये मध्यरात्रीच्या सुमारास चोरी झाल्याची घटना समोर आली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास 7 ते 8 दुकानांचं शटर तोडून दुकानांमधील रोख रक्कम घेऊन चोरटे पसार झाले आहेत. ही संपूर्ण चोरीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून डहाणू शहरात चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. पोलीस ठाण्याला लागून असलेल्या दुकानांमध्ये चोरी झाल्याने पोलिसांच्या कार्यक्षमतेवर देखील आता प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे.
ताज्या घडामोडींसाठी Palghar News Network चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.